नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
बांधकाम कामगार व इतर कामगारासाठी महाराष्ट्र शासनाच्या गृहोपयोगी साहित्य संच अर्थात भांडी वाटप ही योजना अंतर्गत कामगारांना भांडी संच वाटप करण्यात आले. यावेळी अपंग हक्क स्वाभीमानी प्रतिष्ठान लातूरचे प्रमुख अहेमद हरणमारे, हाशमी MS प्रदेश सचिव, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र, किशन बडगिरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, लातूर शहर आदींची उपस्थिती होती.
आज मला एवढा आनंद वाटतोय, हा कामगाराचं किट भेटायला ह्याच्यापेक्षा बी आनंद. आज आम्ही जे खरंच गरजू होते, जे लोक कामगार टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करा. आणि आता आमचे जे हमारा जो ये है सत्कार करने का, तो
कार्यक्रम काय होता आणि कशासाठी केला?
कार्यक्रम जे कामगार लोक असतात, जे मजूर लोक असतात, त्यांना जे किचन सेट जे आपल्या आदरणीय मोदी साहेब केंद्र सरकारची जी योजना आहे ते योजना डायरेक्ट लाभार्थ्याचा लाभ होऊ लागले, ते कार्यक्रम आज इथं वाटप होतं. आज इथं शेकडोच्या संख्येने लाभार्थी आले होते आणि त्यांना ते कामगाराचं किट देण्याचं काम सुरुवात आहे आमचं. आणि यावेळेस आमचे नेते मुन्नाभैया हाशमी, गुडमिलेताई आणि आमची पूर्ण टीम अपंग हक्क स्वाभिमानी प्रतिष्ठानची पूर्ण टीम इथं उपस्थित होती.
कामगार बंधू आणि भगिनींसाठी जी शासकीय योजना आहे की संसार उपयोगी साहित्य त्यांना वाटपाचा आज कार्यक्रम घेण्यात आला.
तर हे हरणमारे परिवाराचे सर्वच भाऊ मिळून म्हणून प्रत्येकाच्या शेवटच्या लाईन पर्यंत हे गेलं पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेबांचं स्वप्न आहे की शेवटच्या घटकापर्यंत माझ्या योजना पोहोचल्या पाहिजे. पण सध्या मोदीजींनी अशी योजना केलेली आहे की एका क्लिकमध्ये ज्या काही योजना आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत, फक्त ह्या योजना कोणत्या आहेत, काय आहेत हे माहिती करून देण्यासाठी हरणमारे साहेबांनी जे प्रतिष्ठान काढलेलं आहे त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज त्यांनी सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करत आहे. खरंच ही आनंदाची गोष्ट आहे, कारण मोलमजुरी करणारे अपंग त्यांना कुठं ऑफिसला जाणं होत नाही, त्यांना या योजनाची माहिती नसते, तर त्यांच्या घरापर्यंत पोहोचती होऊन त्यांचे कागद स्वतः घेऊन येऊन त्यांना अपंगांना पगारी चालू करणे, मजुरांसाठी जी शासनाची योजना आहेत त्या योजना त्यांना सांगणे, अंमलात आणणे, या सर्व गोष्टी ती करत आहे. मला एक प्रसंग आठवतो. एक वर्षापूर्वी माझं मूळ गाव ममदापूर आहे. त्या गावामधला एक अपंग, म्हणजे परिस्थिती खूप गरीब आणि त्याचं अपंगाचं सर्टिफिकेट नव्हतं, काहीच नव्हतं. मग मी आमचे सचिव मुन्नाभाई हासमी साहेबांना फोन केला आणि त्यांनी हरणमारे साहेबांकडे पाठवले. मी त्यांना यांच्याकडे पाठवलो, यांनी काहीही नाही, 2च तासामध्ये त्याचं कार्ड काढून त्याला आता पगार चालू आहे. मी कधी पण गावाकडे गेलो, साहेब तुमच्यामुळे पगार चालू झाली. तर मी काय म्हणतो, माझ्यामुळे नाही, हरणमारे साहेबामुळे त्याला पगार चालू झाली. फक्त आम्ही त्याला मार्ग दाखवला, कारण आम्हाला विश्वास आहे की यांच्याकडे पाठवल्यानंतर काम होतं. बऱ्याच वेळेस काय होतं, एखाद्या व्यक्तीकडे आम्ही पाठवतो आणि ती व्यक्ती त्याला पैशाची मागणी करते, मग तिथं आमचं नाव खराब होतं. पण हरणमारे परिवाराकडून तसं कधीही झालेलं नाही. म्हणून मला स्वाभिमानाने या ठिकाणी सांगावं वाटतं, प्रतिष्ठानचं नावच आहे स्वाभिमान. आणि म्हणून सर्व अपंगांना, सर्व मोलमजुरी करणाऱ्या मजुरांना स्वाभिमानानं जगण्यासाठी हे प्रतिष्ठान सतत काम करत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या संपूर्ण शहर पदाधिकारी, महाराष्ट्राचे फडणवीस साहेब, सर्वांचं त्यांना सहकार्य वेळोवेळी राहील. त्यांनी असंच समाजकार्य करत राहावं. आमच्या या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
त्यामुळे आज या ठिकाणी हे समोर आपल्याला भांडे दिसत आहेत किंवा संच दिसतो हे कामगार कल्याण मंडळाने दिलेला. अशा योजना, अशा भरपूर योजना आहेत. या योजना हरणमारे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या मुन्नाजीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येणाऱ्या भविष्यकाळात 100% पोहोचतील. सर्व मी हरणमारे टीमचे जे सदस्य आहेत व सर्व त्यांचं प्रतिष्ठान आहे स्वाभिमानी, त्या सर्व <coughs> प्रतिष्ठानचे या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. तसेच आमचे मित्र मुन्नाभाई यांचं बी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. मी माझे दोन शब्द या ठिकाणी.
जे कार्यक्रम या संघटनामार्फत चालतात त्या त्या कार्यक्रमाला हौशाहून आवर्जून या ठिकाणी येते. कारण का ज्याचं कार्य महान आहे, ज्याचं कार्य श्रेष्ठ आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता जो काम करतो, तर आपल्या सर्वांचं कर्तव्य पडतं की आपण त्याच्या पाठीशी उभा टाकणे. आणि कामगार योजनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर 25 लाखाची योजना आहे. त्याच्यामध्ये आत्ताच निसारभाईनं सांगितल्याप्रमाणे शिष्यवृत्ती 2 लाख 2.5 लाखपर्यंत त्याच्यावरती शिष्यवृत्ती आहे. आणि पहिली डिलिव्हरी मुलींची झाली आणि सिझरिंग झालं तर त्याला 25,000 रुपये आहे आणि नॉर्मल डिलिव्हरी झालं तर 10,000 रुपये मानधन आहे. आणि अपघात विमा, एखादा तुम्ही कामावरती आहेत आणि तुमचा अपघात झाला तर त्याला 10 लाख रुपये आहेत. त्याचबरोबर घरकुलचा सुद्धा तुम्हाला त्या कामगारमधून लाभ घेता येतं. म्हणजे असे अनेक त्याच्यामध्ये गट आहेत आणि त्याचे त्याचे आपल्याला प्रत्येक वेळेस काय करावं लागतं, फॉर्म भरावं लागतं.